Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण हॉटेलमध्ये मिळते सेम त्याच चवीची पुरी भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर तुमची पुरी तेलकट होत असेल किंवा तुमच्या भाजीला हॉटेलसारखी चव येत नसेल तर आपला हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर या इथे ना मी गव्हाच्या पिठाच्या या ज्या पुऱ्या आहेत त्या पुऱ्या बनवणार आहे. त्यासाठी या इथे मी दोन ते तीन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने जितकं तुम्हाला आवश्यक आहे तितकं पीठ कमी जास्त नक्कीच करू शकता. तर त्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ वापरलेलं आहे. तर सर्व जे पीठ आहे ते आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन चमचे यामध्ये बारीक रवा आपल्याला ॲड करायचा आहे. रव्यामुळे आपली जी पुरी आहे ती खुसखुशीत बनते. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर आपल्याला ॲड करायची आहे. साखर ॲड केल्यामुळे आपली जी पुरी आहे त्या पुरीला कलर छान येतो, त्यामुळं थोडीशी साखर आपल्याला ॲड करायची आहे. सर्व जे पिठामध्ये टाकलेले जिन्नस आहेत ते आपल्याला व्यवस्थित सगळीकडे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि अगदी थोड्या थोड्या पानामध्ये घट्टसर असं आपलं हे जे कणिक आहे ते मळून घ्यायचं आहे. तर खूप जास्त सैलसर असं कणिक मळून घ्यायचं नाही. कणिक सैल झालं तर आपल्या पुऱ्या तेलकट होऊ शकतात, म्हणून अगदी थोड्या थोड्या कमी पाण्याचा वापर करून आपलं जे कणिक आहे ते या इथे घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. होता होईल तेवढ्या पाण्याचा कमी वापर तुम्ही या इथे करू शकता. या इथे मी आपलं हे जे कणिक आहे ते घट्टसर कशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये वापरलेला जो मैदा आहे तो मैदा भिजण्याची आपल्याला गरज आहे, म्हणून थोडंसं तेलाने चोळून हे जे कणिक आहे ते मऊ करून घेऊयात आणि रेस्ट होण्यासाठी जवळपास आपल्याला दहा ते पंधरा मिनटं तरी असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये असणारा जो रवा आहे तो व्यवस्थित असा फुलेल आणि आपली जी पुरी आहे ती छान अशा चवीची बनेल. त्यानंतर पुरी भाजीची जी भाजी आहे ती भाजी कशी बनवायची हे आपण पाहूयात. तर एका कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये थोडेसे मोहरी जिरे आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी व्यवस्थित अशी फुलली की त्यामध्ये थोडासा कढीपत्ता ॲड करायचा आणि एक मोठा कांदा मी इथे बारीक असा चिरून घेतला होता, तोही कांदा अगदी गोल्डन आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कांद्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. जर तुमची भाजीची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही कांदाही जास्त या इथे वापरू शकता. जर तुम्हाला जास्त कांदा आवडत असेल भाजीमध्ये तर तुम्ही कांदा वाढवूही शकता. तर त्यानंतर अर्धी सुकी मिरची मी यामध्ये ॲड केलेली आहे आणि आले लसूणचा ठेचा यामध्ये ॲड केलेला आहे.
जर तुम्हाला रेडीमेड आलं लसूण पेस्ट वापरायची असेल तर तुम्ही तीही वापरू शकता, पण आलं आणि लसूण या इथे मी ओबडधोबड ठेचून यामध्ये ॲड केलेलं आहे. कांदा थोडासा मऊ झाला की यामध्ये मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक असा कट करून यामध्ये ॲड केलेला आहे. आपला जो टोमॅटो आहे तो व्यवस्थित पटकन शिजावा म्हणून यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड करते. मिठामुळे टोमॅटोला थोडंसं पाणी सुटतं आणि टोमॅटो पटकन शिजला जातो. यासाठी आपल्याला प्रत्येक वेळी टोमॅटो भाजताना थोडंसं मीठ ॲड करायचं असतं. आपलं जे कांदा टोमॅटो आहे ते व्यवस्थित असे भाजले गेले की यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला वापरलेला आहे आणि चवीनुसार लाल तिखट आपल्याला ॲड करायचं आहे. तर यामध्ये जास्तीचे काही मसाले आपल्याला ॲड करायचे नाहीत, फक्त गरम मसाला इतकाच ॲड करायचा आहे. जर तुम्हाला धने पावडर वगैरे ॲड करायची असेल तर तुम्ही ते करू शकता. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे उकडून घेतलेले बटाटे मी अशा पद्धतीने स्मॅश करून घेतलेले होते, ते बटाटे मी भाजीमध्ये ॲड करून घेते. तर बटाटा शिजवताना खूप जास्त कच्चाही ठेवायचा नाही आणि खूप जास्त गाळही शिजवायचा नाही. कमीत कमी पाण्यामध्ये हा जो बटाटा आहे तो व्यवस्थित असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आपला जो मसाला आहे त्या मसाल्यामध्ये शिजवून घेतलेला बटाटा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. तर तुम्हाला भाजीची जी कन्सिस्टन्सी आहे ती कशी ठेवायची आहे ती तुम्ही तुमच्या अंदाजाने यामध्ये पाणी नक्कीच कमी जास्त करून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. तर मी खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही अशी कन्सिस्टन्सी या इथे ठेवलेली आहे, जेणेकरून पुरीसोबत ही जी भाजी आहे ती व्यवस्थित अशी खाता येईल. तर बटाटा व्यवस्थित असा स्मॅश करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला बटाट्याच्या मोठ्या फोडी भाजीमध्ये आवडत असतील तर तुम्ही तशा पद्धतीने बटाटा कट करूनही ॲड करू शकता. तर त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ परत ॲड करायचं. आपण ऑलरेडी थोडंसं मीठ आधी ॲड ॲड केलं होतं, त्यानंतर आत्ता थोडंसं मीठ यामध्ये मी ॲड केलेलं आहे. त्यानंतर भरपूर सारी फ्रेश कोथिंबीर ॲड करायची आणि ही जी भाजी आहे ती थोडीशी आपल्याला झाकण लावून शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये असणारे सर्व जे मसाले, कांदा टोमॅटो आहे ते थोडेसे शिजतील. त्यानंतर आपल्या भाजीला उकळी आलेली आहे आणि आपली भाजीची कन्सिस्टन्सी ही व्यवस्थित ॲडजस्ट झालेली आहे. तर पुरी भाजीची ही जी भाजी आहे ती या इथे तयार झालेली आहे. त्यानंतर आपण जे मळून ठेवलेलं कणिक होतं तेही बऱ्यापैकी भिजलेलं आहे. याच्या मस्त अशा पुऱ्या आपण या इथे तयार करणार आहोत. तर यामध्ये आपण रवा वापरण्याचं कारण म्हणजे आपली जी पुरी आहे ना ती शेवटपर्यंत टम्म अशी फुगलेली राहण्यासाठी यामध्ये आपण रवा वापरणार आहोत. तर पिठाचा वापर न करता हलक्यासा तेलाचा हात लावून ही जी पुरी आहे ती आपण या इथे लाटून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे प्रेस मशीन असेल तर तुम्ही प्रेस मशीनचा वापर करूनही ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या तयार करू शकता. पण प्रेस मशीनने पुरी जास्त लांबली जात नाही, ती थोडीशी जाड बनते, म्हणून या इथे मी पोळपाटवरतीच थोडासा तेलाचा हात लावून ही जी पुरी आहे ती या इथे तयार करून घेणार आहे.
तर पुरी लाटताना पुरी खूप जास्त जाडही लाटायची नाही आणि खूप जास्त पातळही लाटायची नाही. तर पुरीची थिकनेस तुम्ही या इथे पाहू शकता. तर तेल गरम करण्यासाठी या इथे मी ठेवून दिलेलं आहे. तर पुऱ्या तळताना तेलाचं जे टेम्परेचर आहे ते खूप जास्त थंडही ठेवायचं नाही आणि खूप जास्त गरमही ठेवायचं नाही. मध्यम आचेवरती आपलं जे तेल आहे ते तापवून घ्यायचं, तरच आपल्या पुऱ्या व्यवस्थित अशा फुलतात आणि फुगतात सुद्धा, व्यवस्थित अशा भाजल्या जातात. जर तेल थंड असेल तर पुऱ्या व्यवस्थित फुगत नाहीत, त्या खूप जास्त तेल पितात. तर पहिली ही पुरी आपली व्यवस्थित फुगलेली आहे. त्यानंतरच्या सर्व ज्या पुऱ्या आहेत त्या मी सेम तशाच तेल लावून लाटून घेतल्या आणि व्यवस्थित अशा तेलामध्ये फुगवून घेतल्या. जर तुम्हाला जास्त गोल्डन कलरमध्ये पुऱ्या तळायच्या असतील तर तुम्ही तशाही पुऱ्या तळून घेऊ शकता, पण अगदी कमी तेलकट या इथे आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. खूप जास्त तेल गरम करायचं नाही कारण पुरी कच्ची राहू शकते. तर आपली पुरी व्यवस्थित तळलेली आहे, मस्त चमचमीत अशी भाजी ही तयार आहे. भाजी सर्व करताना थोडीशी गरम करून घ्या, जेणेकरून मस्त अशा चवीची ती लागेल. त्यानंतर टम्म फुगलेल्या आपल्या पुऱ्या सोबत कांदा, लिंबू असं आपल्याला हे घ्यायचं आहे. मस्त चमचमीत अशी भाजी आणि एकदम कमी तेलकट पुऱ्या या इथे तयार इथे तयार झालेल्या आहेत. नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही अशा पद्धतीची ही जी पुरी भाजी आहे ती नक्की ट्राय करून पहा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.